आपण सत्कार करतोय ट्रॉफी आणि बुके देऊन. या वहिनी, तुम्ही पण या. लग्नानंतर पहिल्यांदा जोडीने उभे राहिले तसं वाटतं, हरकत नाही. ही पण एक संधी असते हा.
ब्याऐंशी वर्ष वय.
बघा, पवार संधी देतात. ट्रॉफी पण द्या. पवार संधी साधू पण असतात. ट्रॉफी द्या. हे असे आनंदाचे क्षण असतात.
साहेब का I P S सर्व्हिसमध्ये होते का?
टाळ्या कमी पडतात, टॅक्स नाही बसत आहे. धन्यवाद.
माझी विनंती होती, हे ट्रॉफीत काय लिहिले थोडं आम्हाला कळेल तरी.
बोला की साहेब, ओ माईकवर बोला की साहेब.
हा, संतोष जरा वाचून दाखव.
मी नाही बोलणार, ट्रॉफी तिने दिली ना.
हा संतोष, वाचून दाखव. हा, माईक घे, माईक घे. हा थांबा यादव साहेब, थांबा. हा,
नाही, दिसतच नाही, मी पण म्हातारा झालोय.
कोण सांगतोय? वय वर्ष सत्तेचाळीस फक्त, सात आणि चार अकरा.
सन्माननीय माजी पोलीस उपायुक्त मुंबई ॲडव्होकेट सीताराम कोंडिबा न्याय निरगुडे साहेब, आपण ब्याऐंशी वर्षाचे असूनही गेली पन्नास वर्षे सातत्याने लॉन टेनिस खेळत आहात. ही खरोखरच प्रेरणादायी बाब आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस संघाचे प्रतिनिधित्व आपण केले आहे आणि अखिल भारतीय पोलीस लॉन टेनिसमध्ये देखील आपण भाग घेतलेला आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव आणि एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मेघालय आणि शिलाँग येथे झालेल्या अजिंक्यपद स्पर्धांमध्ये सन्मानाने सहभागी झाले आणि अजिंक्यपद ट्रॉफी देखील जिंकलेले आहे. आपण क्लब पंचावन्नचे अध्यक्ष असून लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये सन दोन हजार सोळा साली उत्कृष्ट टेनिस खेळाडू म्हणून नोंद झाली आहे. आज आपण वर्ल्ड मास्टर गेम टूरमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करत आहात आणि I T F म्हणजे International Tennis Federation of London येथे जाहीर झालेल्या क्रमवारीत भारत क्रमांक दोन पंच्याहत्तर वयोगटात, जागतिक क्रमांक तीनशे बेचाळीस सिंगल्स ऐंशी प्लस वयोगटात, जागतिक क्रमांक दोनशे सहासष्ट डबल्समध्ये ऐंशी प्लस वयोगटात, वर्ल्ड मास्टर गेम टेनिस चॅम्पियनशिपमध्ये नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये सिंगल सत्तर प्लस वयोगटात ट्रॉफी जिंकलेले आहे. क्या बात है. हे यश मिळवणं हे अद्भुत आहे. त्याचबरोबर आपण ठाणे जिल्हा निवृत्ती वेतनधारक व ज्येष्ठ नागरिक कल्याण संघटनेचे कार्यकारिणी सदस्य तसेच महाराष्ट्र पेन्शन असोसिएशन पुण्याचे कायदेशीर सल्लागार तसेच अखिल भारतीय राज्य पेन्शनर्स फेडरेशन स्पेशल आमंत्रक व केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य म्हणून मोलाचे कार्य करत आहेत. आपल्या जिद्दीला, सातत्याला आणि सामाजिक बांधिलकीला मनपूर्वक सलाम. सन्माननीय कृतिशील निवृत्त अधिकारी व कर्मचारी संघटना शाखा ठाणे अध्यक्ष इंजिनियर मोहन पवार व सरचिटणीस इंजिनियर अशोक भोईर आणि सर्व या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपला सन्मान करताना आम्हाला अत्यानंद होत आहे.
मनापासून अभिनंदन साहेब. अठ्ठावीस वर्षाचा तरुण बघा, त्या तरुणासोबत आपण आहोत आणि आपल्या कृतिशील संघटनेचे हे उपाध्यक्ष पण आहेत. ते आहेत म्हणून आम्ही अध्यक्ष आहोत.
या प्रसंगी मी आपल्या या प्रसंगी आपल्या अध्यक्ष साहेबांच्या परवानगीने मी आपल्याला नम्र विनंती करतो की आता जे विचार मांडले साहेबांनी फार मोलाचे विषय आहे आणि ते खरोखर आत्मसात करणं फार महत्त्वाचं आहे. आणि मोहन पवार साहेबांनी सांगितलं थोडक्यात, बायकोचं जे ऐकतो तो समाधान असतो. मी आणि माझा तोच अनुभव आहे आणि त्याच्यामुळे कुठे गेले तर ते बरोबर असते.
अनुभव सांगितला, अनुभव.
वॉच ठेवायला कुठं काय करतो काय. दुसरं, मला अत्यंत आनंद झाला आपण माझ्या ह्या कारकिर्दीबद्दल अभिनंदन केलं, ट्रॉफी दिली, याच्याबद्दल मनस्पूर्वक मी आपलं आभार व्यक्त करतो. या संघटनेसाठी मी पाच पाच हजार रुपयाचा मी चेक सुद्धा देतो.
नाही, बरोबर.
मी सुद्धा पेन्शनरच आहे आणि पेन्शनर मी दोन हजार एकला रिटायर झालो as a D C P Bombay. म्हणजे आणि एकोणीसशे चौसष्ट साली मी ग्रॅज्युएट झाले विलियन कॉलेज सांगली आणि मी डी सी पी म्हणून दोन हजार एकला रिटायर झालो. आणि मी ॲडव्होकेट म्हणून जो आता हे तीस पंचवीस तीस पर्यंत या त्याच्यामध्ये मी क्रिमिनल लॉयर आहे, निर्णय संघटनेमध्ये आहे. माझा उद्देश आहे की गरिबाच्या केसेससाठी मी कुठलीही फी घेत नाही आणि आणि त्याचा एक मला अत्यंत अभिमान आहे. माझी आई आणि वडील सांगायचे की बाबा तू साहेब झाला आहेस तर गरिबावर अन्याय होणार नाही असं कर, कारण सर्वसाधारण पोलीसवाले कसे वागतात ते आम्हाला माहीत आहे. तर ते माझ्या आई बाबांचे दिलेले संस्कार माझ्यात आहेत आणि त्याच्यामुळं या संघटनेमध्ये मी आहे मोहन पवार साहेबांमुळे आणि मला अत्यंत आनंद झाला आहे आपल्या ह्या संघटनेमध्ये आहे. परंतु आपण जे मला मित्रमंडळीला कसे वाढवावे वगैरे याच्याशी मी हंड्रेड पर्सेंट सहमत आहे. धन्यवाद सर.